पक्ष आणि महायुतीवर टीका करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेंनी पहिला आदित्य ठाकरेला वरलीमध्ये निवडून आणायचं मी चॅलेंज करतो. खरंच बाळासाहेबांचा नातू असेल ना तर तो निवडून उभा राहील वरलीमध्ये आणि निवडून येईल, मी चॅलेंज करतो त्याला. सन्मान्य निलेशजी असतील किंवा मी स्वतः असेल, प्रमोद जठारजी असतील, आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना, मनातली चीड ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवलेली आहे. ही भावना निलेश राणेंची नाही, ही भावना नितेश राणेंची नाही, ही भावना प्रमोद जठारांची वैयक्तिक नाही, पण भारतीय जनता पक्षाचा जो रत्नागिरीचा आमचा कार्यकर्ता आहे त्याची भावना कधीतरी पक्ष नेतृत्वापर्यंत पोहोचावी, प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोहोचावी, हा आमचा जो प्रयत्न होता त्याची दखल घेतली गेलेली आहे आणि योग्य वेळी ह्याचा निर्णय किंवा ह्याच्या बाबतीची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि आमचे वरिष्ठ लोक मांडतील एवढं तुम्हाला सांगतो. नाही, शेवटी स्वतःच्या मालकाची जी काय अवस्था झाली आहे ही बघायची नाही, स्वतःच्या घराला आग लागलेली आहे ही बघायची नाही. उद्धव ठाकरेच्या मुंबईतल्या खासदारांना मराठी माणसाचं आणि कोकणातल्या, खासियत कोकणातल्या माणसाचे मतदान मिळालं नाही हे मी तुम्हाला खात्रीलायक आणि विश्वासाने सांगतो. मुस्लिम बाहुल मतदारसंघ सोडले असते तर उद्धव ठाकरेचे सगळे आमदार खासदार आपटले असते. मुंबईतला राहणारा कोकणातला मतदार हा त्यांच्या मूळ गावात जाऊन बसलेला, कारण का त्याला उद्धव ठाकरेला मतदान करायचं नव्हतं. सगळेचे सगळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये होते. म्हणून पहिलं स्वतः परीक्षेमध्ये जे तुम्ही नापास झालेले आहेत त्याचं आत्मचिंतन करा, त्याची चिंता करा. कारण का काँग्रेसने ज्या दिवशी डोक्यावरून हात काढून घेतला, तुम्ही अगर टिपू सुलतान आणि औरंगजेबचं अगर नाव घेतलं नाही यापुढे तर तुमची काय अवस्था होईल याबद्दल तुम्ही फक्त विचार करा. म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेतृत्वावर, आमच्या देवेंद्रजींवर टीका करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा आता अधिकृत धर्मांतर करण्याची वेळ आलेली आहे, सुनता करून त्याच्याबद्दल काळजी घे. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंची चिंता करायची सोड, पहिलं काँग्रेस आणि राज उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार गट हे तुम्हाला किती दिवस बरोबर घेतील, ठेवतील? कारण का आता उबाठा हे काँग्रेसची टेस्ट ट्यूब बेबी झालेली आहे.
काँग्रेसच्या शिवाय उबाठा जिवंत पण राहू शकत नाही महाराष्ट्रामध्ये, अशी अवस्था आहे. म्हणून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारजींची चिंता सोड, ते काय मोदीजींची साथ सोडत नाही. फक्त तुला काँग्रेस जण किती महिने तुम्हाला कमरेवर घेऊन फिरवतात ह्याची चिंता कर. उदय सामंतांबद्दल काही तक्रार नाही. उदय सामंतांनी काय काम केलं हे मी स्वतःच्या नजरेने पाहिलेलं आहे, म्हणून त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे आम्ही यो पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेले आहेत. आता योग्य वेळी त्याच्याबद्दलची चर्चा करू. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात इंडी ब्लॉक असो किंवा महाविकास आघाडीचे सगळ्याच नेते मंडळींनी ओरड घातली, अपप्रचार केला की संविधान धोक्यामध्ये आहे, भीती बसवली. पण आजच सकाळी वाचण्यात आलेलं आहे की उबाठाचे खास खासदार संजय जाधवजींनी खुल्या मनाने स्वीकारलेलं आहे की मला मराठा आणि दलित मतांपेक्षा मुस्लिम मतांमुळे आम्ही निवडून आलेलो आहे. मला प्रश्न असा उबाठाच्या प्रमुखांना विचारायचा आहे की तुम्ही संविधान वाचवण्यासाठी तुम्ही लढलात की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करण्यासाठी लढलात? कारण का तुमच्या खासदारांची अगर अशी भूमिका असेल की त्यांना मराठा समाज आणि दलित समाजाची मदत नको असतील, त्यांचं महत्त्व त्यांना कमी करायचं असेल, तर नेमकं संविधान वाचवण्याची जी ओरड तुम्ही लोकांनी केली ती कशासाठी केली? की ओरड घालायची संविधान वाचवण्याची आणि खरा हेतू खरा हेतू आणि खरा अजेंडा हे शरिया कायदा लागू करणं हाच तुमचा होता का? ह्याचा प्रश्न उद्धव ठाकरेंनी ह्या निमित्ताने आम्हाला द्या, ह्याच्या प्रश्नाचं उत्तर ह्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी आम्हाला द्यावं, संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. येणाऱ्या दिवसामध्ये अगर उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या स्मारकाच्या अगोदर तुम्ही टिपू सुलतान किंवा औरंगजेबाचं स्मारक महाराष्ट्रामध्ये बनवा अशी मागणी अगर केली तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. कारण का ज्या मतदानाच्या ज्यांच्या मतदानावर हा जनाब उद्धव ठाकरेचे खासदार निवडून आलेले आहेत ते काय महाराष्ट्रामध्ये जो काय धिंगाणा घालायला सुरुवात केलेला आहे, उबाठाच्या आणि उद्धव ठाकरेंच्या खासदारांच्या मिरवणुकीमध्ये भगवा गुलाल उधळला जात नाहीये, हिरवा गुलाल उधळला जातोय. हिरवा म्हणजे हा जो काय शरिया लागू करण्याचा, शरिया कायदा लागू करण्याचा जो कार्यक्रम सगळीकडे सुरू झालेला आहे, याला उद्धव ठाकरेचा पाठिंबा आहे का? त्र्याण्णवच्या दंगलीनंतर मुंबईतल्या हिंदूंना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी वाचवलं. चुकून परत कधी मुंबईमध्ये अशा पद्धतीची दंगल झाली तर मग उद्धव ठाकरे हिंदू समाजाच्या बाजूने उभे राहतील का? हा प्रश्न जरा ह्या निमित्ताने सांगितला पाहिजे. कारण का आज सकाळी मोठा संजय राजाराम राऊत मुस्लिम समाज कसे ह्या देशाचे भाग आहेत, त्यांची बाजू का घेतली पाहिजे याची तावातावानी समर्थन करत होते. पण मी संजय राजाराम राऊतांना सांगेन, मुस्लिम समाजाबरोबर हिंदू पण या देशामध्ये राहतात, या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि संविधानालाच अगर तुम्हाला बाजूला करून शरिया कायदा लागू होय करायचा असेल तर आम्हाला मग तिसरा डोळा उघडायला लागेल.